सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
नागठाणे येथील श्री विष्णु पतसंस्थेची निवडणूक बिनविरोध. नागठाणे तालुका पलूस येथील श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था या संस्थेची सन 2023-2024 ते 2028-2029 सालाकरिता निवडणूक बिनविरोध झाली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून विनय शिंदे यांनी काम पाहिले. बिनविरोध निवडून आलेले उमेदवार पुढीलप्रमाणे: शामराव जाधव, बाजीराव मांगलेकर, बाबासो मुलानी, आनंदा कोरे, महादेव माने, संपत पाटोळे, बाळकृष्ण शिंदे, पोपट पाटील, परशुराम देसाई, अंजनी शिंदे, पार्वती माने, राजेंद्र भोसले, अब्दुल कोरबी यांची संस्थेच्या संचालकपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. संस्था स्थापनेपासून बिनविरोध निवडणूक परंपरा कायम आहे. संस्थेचे वसूल भाग भांडवल 37 लाख असून संस्था निधी 1 कोटी 10 लाख, तसेच ठेवी 7 कोटी 72 लाख, तर गुंतवणूक 2 कोटी 63 लाख, कर्ज 6 कोटी 15 लाख आणि नफा 10 कोटी 58 लाख आहे. संस्थेची वार्षिक उलाढाल 9 कोटी 37 लाख इतकी आहे. त्याचबरोबर संस्थेची स्वमालकीची इमारत आहे. सभासदांना 14% लाभांश वाटप करण्यात येतो.